नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बटाट्याची साल ही खूप पौष्टिक आहे व आज आपण बटाट्याच्या सालीपासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की मुलं अक्षरशः कुरकुरे खाणं विसरून जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. नेहमी आपण भाजी करताना याची साल काढून फेकून देतो, पण आज मात्र आपण असं करणार नाही. तर सर्वात आधी बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. यानंतर कोणतंही एक भांडं घ्यायचं. मी इथे मोठा बाऊल घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता हे भांडं उचलून आपण बाजूला ठेवून देऊया. आता जे बटाटे आपण धुवून ठेवलेले होते ते घ्यायचे आणि एका पिलरने याची साल काढायची. तर जास्त प्रेस नाही करायचं, यामुळे काय होतं, बटाट्याची अगदी पातळ साल निघते. तर हे पहा, तर अशा पद्धतीने आपण सर्व बटाट्याच्या साली काढून घेऊयात. तर इथे इतक्या बटाट्याच्या साली मिळालेल्या आहेत ज्या नेहमी आपण फेकून देतो. आता मात्र या साली आपल्याला जे मीठ घालून पाणी आपण बाजूला ठेवलेलं होतं त्यामध्ये ठेवून द्यायच्या. तर इथे बघू शकताय जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं झालं या पाण्यामध्ये या साली मी ठेवलेल्या होत्या, पण त्या अजिबात काळ्या पडलेल्या नाहीत. जर आपण या साली अशाच ठेवल्या असत्या तर त्या खूप काळ्या पडतात. तर बटाट्याच्या साली या मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे एकतर त्या स्वच्छ होतात, शिवाय त्या काळ्याही पडत नाही, म्हणजेच खराब होत नाहीत. जर ही रेसिपी करायला बराच वेळ असेल आणि या साली जर टाकून द्यायच्या नसतील तर अशा पद्धतीने मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायच्या, त्यामुळे अगदी बराच वेळ या खूप चांगल्या राहतात. जर मिठाच्या पाण्यामध्ये घालून फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी अगदी दोन तीन दिवस सुद्धा या अशाच छान राहतात. तर आता या बटाट्याच्या साली आपण या मिठाच्या पाण्यातून काढून घेऊयात. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. तर इथे एक चमचा चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं. त्यानंतर पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट व चवीपुरते मीठ. तर इथे काळं मीठ वापरलं तरी चालेल किंवा रोजच्या जेवणातलं मीठ वापरलं तरीही चालेल. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. तसेच इथे थोडासा गरम मसाला व थोडासा चाट मसाला वापरला तरीही चालेल. आता याला कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं तर मिठाचं पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी यामध्ये घालण्याची गरज नसते.
तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. दुसरीकडे कढईत मी तेल तापवत ठेवलेलं होतं, तर बघू शकताय तेल इथं चांगलं तापलेलं आहे. तर आता यामध्ये असं एक एक करत या बटाट्याच्या साली आपण या तेलामध्ये सोडू शकतो किंवा एका वेळेस अशा पद्धतीने बऱ्याच बटाट्याच्या साली आपण एकदम सोडू शकतो. तर आता सुरुवातीला गॅस एकदम मोठा ठेवायचा आणि या बटाट्याच्या साली सोडल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा. यानंतर एका चमच्याने किंवा झाऱ्याने या अशा उलटसुलट करून घ्यायच्या, म्हणजे अगदी छान तळल्या जातात. तर आता या तेलांवरती बुडबुडे बघू शकताय, सुरुवातीला खूप बुडबुडे आले होते, आता ते थोडेसे कमी होत आहेत, म्हणजे हे चांगलं व्यवस्थित तळलं जात आहे. फक्त झाऱ्याने याला अधूनमधून उलटसुलट करून घ्यायचं. बटाटा हा तितका पौष्टिक मानला जात नाही, पण बटाट्याच्या साली मात्र नक्कीच पौष्टिक असतात. तर आता इथे आपण बघू शकतोय बटाट्याच्या सालींचा कलर बदललेला आहे, शिवाय तेलावरचे जे बुडबुडे होते ते एकदम कमी झालेले आहेत, म्हणजे हे अगदी व्यवस्थित तळून तयार आहेत. जर आपल्याला अजून भाजलेले आवडत असतील तर फक्त एखाद मिनिटभर अजून हे तळून घ्यायचे. तर आता आपण हे तेलातून काढून घेऊयात आणि बघू शकताय किती छान असे ह्या बटाट्याच्या साली तयार आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकताय या बटाट्याच्या साली किती मस्त अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही आवाज ऐका.
काय?
तर ऐकलात ना, किती छान असे मस्त कुरकुरीत आहेत आणि तितकेच ते टेस्टी सुद्धा आहेत. आणि बघू शकताय अजिबात तेलकट नाहीत. आता हवं तर जे मसाले आपण आधी घातलेले आहेत ते आपण तळल्यानंतर सुद्धा घालू शकतो. आता यावर मी थोडासा चाट मसाला घालते, म्हणजे अजून एकदम टेस्टी लागेल. आणि यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बटाट्याच्या सालींमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, व्हिटॅमिन्स व फायबर असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. तर बघू शकताय किती छान या बटाट्यांच्या साली तयार झालेल्या आहेत, तितक्याच त्या टेस्टी सुद्धा आहेत आणि एकदम कुरकुऱ्यांसारखे दिसतात, हो ना. तर खूप छान लागतात, मुलांना तर हे खूपच आवडेल. आता आपण याची चव घेऊन पाहूया. तर ऐकलात ना आवाज, इतके मस्त कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत, खूपच छान तयार झालेले आहेत. मुलांना आणि मोठ्यांना सर्वांना अगदी खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी कमी वेळेत, कमी साहित्यात, शिवाय घरच्या साहित्यांमध्ये मस्त कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.